मी सगळ्या समोर विनंती करतो साहेबांना, साहेब पालकमंत्री जरी असले तर ते आपल्या सगळ्याचे पालक आहेत, त्याच्यामुळं आपले घरं वाचणं सगळ्या गोष्टी काय जबाबदारी असतील आपण आपल्या बापाला सांगतो. साहेब कोण आहे? आपले पालक. आणि परत कोण आहे? समाज कल्याण मंत्री. म्हणजे आपण कोण आहे समाजातले, आपलं कल्याण कोणाच्या हातात आहे? साहेबांच्या हातात. म्हणून मी एक साहेबांना थोडंसं लेखी आमचं कल्याण व्हावं, आमच्या लेकराबाळाचे घरं वाचावं, तेवढी साहेबांना विनंती करतो. या थोड्याशा माझ्या याच्या गोष्टीवर विचार करावा साहेबांना.
संख्येने तुमच्यासोबत कार्यकर्त्यांनी Shivsena पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, काय सांगाल भाऊ, काय
या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय Sanjay shirsat साहेब तसेच समाज कल्याण मंत्री पद हे सुद्धा त्यांच्याकडे आहे. तर या समाजाच्या साहेबाकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत किंवा ते या जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्याने या भागातील लोकांचे जे रस्त्यामध्ये घरे गेले आहेत, जे लोक आज विस्थापित झाले आहेत, त्यांच्या सुद्धा आदरणीय पालकमंत्री साहेबाकडे खूप साऱ्या अपेक्षा आहेत. आणि आज त्या अपेक्षा घेऊन आम्ही साहेबाकडे आलो होतो. साहेबांना या बाबतीत सकारात्मक आम्हाला संकेत दिल्यामुळे आम्ही आज साहेबावर विश्वास टाकलेला आहे आणि त्यामुळे हे सर्व लोक आज या ठिकाणी साहेबावर विश्वास ठेवून या शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश केला आहे व यांच्या सर्व उमेदवारांना माझ्या सहकार्याने या ठिकाणी पाठिंबा दिला आहे.
तुमच्या तुम्ही काही एक निवेदन पण दिलेलं आहे अं, मंत्री महोदयांना, अं, काय निवेदन होतं आणि काय आश्वासन देण्यात आलं?
या ठिकाणी शासकीय गायरान जमिनीवरती काही मागासवर्गीयांनी वर्षानुवर्ष या ठिकाणी राहत आहेत आणि शासन कोणता पण आदेश काढतात आणि त्या लोकांना बेघर करतं, त्यांची कागदपत्रे काही पाहत नाही. तर मी साहेबांना त्या निवेदनासहित एक जी आर दिला आहे जो आता बावनकुळे साहेबांनी काढला होता की बाबा पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत ज्या लोकांचे घर आहेत त्या लोकांचे घर तुम्ही कायदेशीररित्या नियमित करा. त्याचा साहेबाला मी साहेबाचं पत्र सुद्धा त्या बाबतीमध्ये जिल्हाधिकाऱ्याला मी दिलेलं होतं, पण त्याचा कुठलाही पुढे काही कारवाई झाली नाही. आणि मी साहेबाला ते सुद्धा या ठिकाणी स्मरण करून दिलं की आपलं पत्र या ठिकाणी आपण दिले आणि त्यासोबत हा आपल्या शासनाचा जी आर आहे याच्यावर आपण कारवाई करावी.
आपली भूमिका काय असणार आहे पुढची?
पुढची भूमिका माझी या लोकांना न्याय मिळवून द्यायचा आहे, त्यासाठी मला ज्या नेत्याकडे जावं लागेल मी त्या ठिकाणी जाईन, ज्या पक्षाकडे जावं लागेल त्या ठिकाणी मी जाईन, मी रस्त्यावरच आंदोलन करीन, मी कुठले आंदोलन करीन, पण या लोकांना मी म्हणजे त्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय मी राहणार नाही सर.
तुम्ही
पालकमंत्र्यांनी तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये कोणाकडे जाण्याची तुम्हाला आवश्यकता वाटते का?
नाही, पाठपुरावा करावा लागेल साहेब. आश्वासन सगळेच राजकारणी देतात, पण त्याचा पाठपुरावा सुद्धा मी करणार आहे स्वतः.
तुम्ही उमेदवारी अर्ज सुद्धा दाखल केला होता, अं, काय कारण तुम्ही अं, उमेदवारी अर्ज मागे घेतला?
नाही, मी उमेदवारी अर्ज मागे नाही घेतला, मी साहेबाला पाठिंबा दिलाय. उमेदवारी अर्ज मी कुठे मागितले? काल जर मी उमेदवारी अर्ज मागितला असता तर सगळे म्हणले असते यानं पैसे घेतले, आम्ही आणि झाला, हे झालं, ते झालं. त्याच्यामुळे साहेब माझा जो मी पाठिंबा दिलाय तर माझ्या याच मी अटीवर त्यांना पाठिंबा दिलाय तर माझ्या जे काही परिसरामधले शासकीय जमिनीवरती जे गोरगरीब लोक राहतात ते कुठल्याही प्रकारे बेघर होता कामा नये, किंवा कांचनवाडीचा जो नाफेरीचा जो रोड आहे त्या ठिकाणी सुद्धा पुनर्विचार करण्यात यावा. विटखेडा गावातला अठरा मीटरचा रोड आहे साहेब, त्याचा सुद्धा पुनर्विचार करण्यात यावा. कारण साहेब हे लोक जर उद्या रस्त्यावर आले तर पालक म्हणून जबाबदारी कोणाची? पालकमंत्री साहेबांची. त्याच्यामुळे मी सीधा पालकाकडे आलोय आणि या लोकांच्या मागण्या त्या पालकासमोर मी मांडलेल्या आहेत. धन्यवाद.
आपलं नाव?
गौतम आसाराम.
आपल्या ठेव.
सर्वांचे मित्र, आमच्या जवळचे मित्र गौतम दादा सोनवणे यांनी उमेदवारी अर्ज भरला होता आणि मला वाटतं आदरणीय संजय भाऊ शिरसाट साहेब पालकमंत्री महोदय यांच्यावर त्यांनी या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीने साहेबांकडे विनंती केली की मला तुमच्यासोबत या ठिकाणी शिवसेनेमध्ये काम करायचं आहे आणि मला प्रभाग क्रमांक एकोणतीस मधले तीनही उमेदवार, एक तर अनिता घोडेले मॅडम, दुसरे सिद्धांतजी शिरसाट, तिसरा श्वेताताई त्रिवेदी, या तिन्ही उमेदवारांना मी माझा उमेदवारी या ठिकाणी थांबवून त्यांना एक पाठिंबा देतोय, म्हणून त्यांचा मनपूर्वक या ठिकाणी आम्ही सर्वजण आभार मानतो. त्यांच्यासह अनेक त्यांचे समर्थक या ठिकाणी आलेले आहेत, तुमचेही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि संजय भाऊ साहेबांच्या नेतृत्वाखाली, Sanjay shirsat साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपण सर्वजण या एकोणतीस प्रभागामध्ये आपले तीनही उमेदवार तुमच्या सर्वांच्या सहकार्याने जास्तीत जास्त मताने धनुष्यबाण या चिन्हावर चिन्हाचं बटन दाबून निवडून आणू हा संकल्प या ठिकाणी करूया. पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो की पंधरा जानेवारी ही तारीख लक्षात ठेवा, जास्तीत जास्त तिन्ही उमेदवारांना मतदान करा. गौतम सोनवणे तुमच्या सोबत आहे, आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत आणि संजय शिरसाट साहेबांनी त्यांना एक शब्द दिलेला आहे की माझ्यासोबत काम कर, भविष्यात मी तुझ्यावर या ठिकाणी भविष्यात त्याची काळजी घेण्याचं सुद्धा या ठिकाणी साहेबांनी त्याला आश्वासन दिलेलं आहे. म्हणून शिरसाट साहेबांचाही मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो, तुमचाही आभार मानतो. आणि
चांगला एरिया आपला दिसला पाहिजे, याची जबाबदारी माझी आहे. सोनवणे तुझे सर्व सहकारी असतील, सर्वांना एकदम एवढा कॉन्फिडन्स दे की आम्ही जे करू ते कोणीच करू शकणार नाही, एवढं त्यांना खात्री दिली पाहिजे. खात्री दिली पाहिजे. आणि आतापर्यंत इथंच म्हणून नाही सांगत मी, कोणत्याही शहरातल्या आपल्या पश्चिममध्ये मतदारसंघातल्या कोणत्याही भागामध्ये कोणीही सांगावं काम झालं नाही तर आपण मान्य करू. एकही एरिया, एकही टाको आपण सोडला नाही ज्या ठिकाणी आपलं काम नाही. आणि आताही एवढे काम आहेत आपल्याकडे की काम करता आताही काही कामं तुमच्याकडे चालू असतील, मला वाटतं चालूच आहे तिकडे कामं. आणि म्हणून तुमचा हा एरिया चांगला करण्यासाठी आपल्या भविष्यातल्या असलेल्या मुलाबाळांचा आपला एरिया चांगला असावा ही प्रत्येकाची धारणा आहे. त्या पद्धतीने आपण काम करू. सर्व माता भगिनींना सुद्धा विनंती आहे, माझ्या कार्यकर्त्यांना मित्रांना विनंती आहे, ह्या तिन्ही सीट एवढ्या प्रचंड मताने निवडून आल्या पाहिजे की शहरामध्ये जो काही एक नंबर कुणाला लीड जास्त मिळाली त्याच्यामध्ये मला हा एकोणतीस नंबरचा प्रभाग सगळ्यात एकोणतीस लागणार एकोणतीस नंबरचा प्रभाग हा सगळ्यात पहिला दिसला पाहिजे. आपला आकडा शेवटचा नंबर एक नऊ दो ग्यारा, म्हणून तेवढ्या ताकदीने तो एरिया आपण सगळ्यांनी जिंकून तिघांना हे अशा पद्धतीने होतं आणि प्रचंड मताने आमचे नगरसेवक निवडून येतात. हे दाखवण्यासाठी तुमचा सर्वांचा आशीर्वाद द्या. तुम्ही सर्वजण या थंडीमध्ये आलात त्याबद्दल तुमचं सर्वप्रथम मनापासून आभार मानतो. आणि प्रचाराला आपण जेव्हा येऊ त्या टायमाला कोण कोण महारथी उभे त्यांच्याबद्दल चांगलं बोलू, ते जर नीट राहिले तर चांगलं बोलू, नसेल तर त्यांची जागा दाखवू. त्याची चिंता तुम्ही करू नका. काय होत नाही पार्ट्या पार्ट्या दिल्याने, म्हणून आपण तिथं त्या त्या ठिकाणी त्याचा समाचार घेऊ. परंतु तुमच्या सगळ्यांची एकजूट मला गरजेची आहे आणि ते तुम्ही द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो.
मी सगळ्या समोर विनंती करतो साहेबांना, साहेब पालकमंत्री जरी असले तर ते आपल्या सगळ्याचे पालक आहेत, त्याच्यामुळं आपले घर वाचणं सगळ्या गोष्टी काय जबाबदारी असतील आपण आपल्या बापाला सांगतो. साहेब कोण आहे? आपले पालक. आणि परत कोण आहे? समाज कल्याण मंत्री. म्हणजे आपण कोण आहे समाजातले, आपलं कल्याण कोणाच्या हातात आहे? साहेबांच्या हातात. म्हणून मी एक साहेबांना थोडंसं लेखी आमचं कल्याण व्हावं, आमच्या लेकराबाळाचे घर वाचावं, तेवढी साहेबांना विनंती करतो. या थोड्याशा माझ्या याच्या गोष्टी विचार करावा साहेबांना.
येस, धन्यवाद. यस.
दीपक आपल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.